लोकमाता आणि राष्ट्रमाता अहिल्यादेवी यांचे कार्य आदर्शवत आहे. त्यामुळे राज्यभरातील मुलींच्या वसतिगृहांना अहिल्यादेवींचं नाव दिलं जाईल. सर्व शासकीय दस्तावेजामध्ये अहिल्याबाई ऐवजी अहिल्यादेवी असा उल्लेख केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी जामखेड तालुक्यातील चौंडी येथे केली. धनगर समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचे सूतोवाच देखील त्यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंती उत्सवाचा कार्यक्रम जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की प्राध्यापक रामभाऊ शिंदे आणि गोपीचंदभाऊ पडळकर यांनी अहमदनगरचे नाव अहिल्यादेवीनगर करण्यासाठी अनेक वर्षे संघर्ष केला. परंतु जेव्हा आम्ही सरकार पालटून टाकले आणि त्यानंतर नाव बदलले गेले, यातून सर्वसामान्यांना न्याय देणारे आमचे सरकार आहे हे स्पष्ट झालं आहे. आमच्या पोटात एक आणि ओठात दुसरं असं काही नसतं. आम्ही मनमोकळेपणाने शब्द देतो आणि तो पूर्णही करतो. आदिवासी समाजाच्या 22 योजनांचा लाभ धनगर समाजाला दिला जात आहे. मुलींच्या वसतिगृहाला आता अहिल्यादेवींचं नाव दिलं जाणार आहे. धनगर समाजाच्या युवकांना उद्योग व्यवसाय सुरू करता यावे त्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवर स्वतंत्र महामंडळ सुरू केलं जाणार आहे. अहिल्याबाई ऐवजी अहिल्यादेवी असा उल्लेख सर्व शासकीय कागदपत्रांमधून करण्यासाठी स्वतंत्र आदेश काढले जाणार आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. पुढील वर्षी अहिल्यादेवींचा त्रिशताब्दी जन्मोत्सव राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये साजरा केला जाईल, असंही त्यांनी जाहीर केलं.
पुण्यश्लोक अहिल्या देवींची 300वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होईल. खऱ्या अर्थाने किती मोठी जयंती केली तरी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वासमोर खुजीच आहे, कारण त्यांचं कर्तृत्व एवढं महान होतं की आज आपण त्यांच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. कारण आज आपण पाहतोय की त्यांच्याबद्दल काय म्हणायचं, समाजसेवेचा हिमालय म्हणजे अहिल्यादेवी, शौर्याची तळपती शमशेर म्हणजे अहिल्यादेवी, असामान्य कर्तृत्वाची लखलखती वीज म्हणजे अहिल्यादेवी, सत्याचा मंत्र आणि विकासाचा तंत्र म्हणजे अहिल्यादेवी. पुण्यश्लोक मगाशी मी म्हटल्या त्याप्रमाणे 300वी जी जयंती होईल ती भव्य दिव्य जगाला हेवा वाटावा अशीच होईल, त्याबद्दल काळजी करू नका, कारण अहिल्या देवींचा वारसा जपणार हे सरकार, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करणार हे सरकार. आणि म्हणून हे सरकार पोटात एक पोटात एक नाही, जे आहे ते मोकळ्या मनाने आपण सांगतो आणि मोकळ्या मनाने जे आहे ते स्वीकार.
आणि म्हणून आज आपल्या सरकारने देखील मोठ्या प्रमाणावर तसं अहिल्यादेवी, छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठी उभे राहायचे, तसंच आपलं सरकार देखील समर्थपणे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलंय. तुम्हाला आठवण म्हणून मी सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 1.5-1.75 वर्षाच्या इतिहासात शेतकऱ्यांना 16,000 कोटी नुकसान भरपाई देणार हे तुमचं महायुतीचं सरकार. एक 45,000 कोटींच्या योजना देणार हे महायुतीचं सरकार. 1 रुपयामध्ये पीक विमा देणार सरकार हे तुमचं महायुतीचं सरकार आहे. महिलांना सक्षमीकरण करणारं सरकार, लेक लाडकी लखपती योजना देणारं आपलं सरकार, ST मध्ये 50% सवलत देणार महिलांना हे आपलं सरकार. शेतकरी, कष्टकरी, कामगार, मुली मुलींना, ज्येष्ठ अशा समाजातील सगळ्या घटकांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे आपलं सरकार. अहिल्या देवींच्या विचारावर आमची नितांत श्रद्धा आहे आणि या विचारांवरच, या आदर्शावर आपला सरकारचा कारभार सुरू आहे. विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतिगृह आपण बांधतोय. मुलींच्या वसतिगृहांना पुण्यश्लोक अहिल्या देवी वसतिगृहाचं नाव आपण सावित्री देऊन टाका. आणि म्हणून यामध्ये स्टँडअप योजनेअंतर्गत धनगर समाजातील जे उद्योजक उद्योग करतील त्यांना देखील न्याय आपण देऊ. जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण 15 लाख रुपये देतो आणि त्याचं व्याज सरकार भरतं, तशीच योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबवू, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या समाजाला जसं आदिवासी समाजाला 22 योजना आहेत, तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. खरं म्हणजे आणि मगाशी अण्णा डांगे साहेब म्हणाले, आता इथून पुढं अहिल्याबाई नाही अहिल्या देवीच म्हटलं पाहिजे. तो GR सरकार काढेल, कुठेही अहिल्याबाई नाव येणार नाही, कारण ज्यांनी देवत्वा समान काम केलं, ज्यांना देवत्व प्राप्त झालंय, ज्यांनी एक राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं, त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावासमोर अहिल्या देवीच लागलं पाहिजे, हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे आपण विचार करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार, हे सर्वसामान्यांचं 1.5-1.75 वर्षाच्या सरकारमध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण. आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील, त्याचे मी भाष्य इथं करत नाही, आचारसंहिता चालू असल्यामुळे. परंतु मी एवढंच सांगतो की आपल्या धनगर समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेले आहे. त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, हा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून बाकी रामभाऊ काय, गोपीचंद काय, सगळे आपले काम चालूच असतं. आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 4 तारीख आपली चांगलीच जाईल.
बैठ. अहिल्यादेवी जयंती जन्मोत्सव समितीचे स्वागत अध्यक्ष प्राध्यापक राम शिंदे यांनी प्रास्ताविक केलं. अहमदनगरचे नाव अहिल्यानगर केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे त्यांनी आभार मानले. अहिल्यादेवींचे त्रिशताब्दी जन्मवर्ष सुरू झाल्यामुळे या वर्षभरात अहिल्यादेवींनी राज्यभरामध्ये उभारलेल्या विकास कामांचे संवर्धन व्हावे आणि काही ठिकाणी पुनर्बांधणी व्हावी, चोंडी हे गाव राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करावे अशा मागण्या त्यांनी याप्रसंगी केल्या. तर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी बोलताना सांगितलं की आचारसंहिता संपल्यावर अहमदनगर येथे मोठा कार्यक्रम घेऊन अहिल्यानगर नामकरण सोहळा साजरा करणार आहोत. नगर येथेच गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवर अहिल्यादेवींचा भव्य पुतळा आणि स्मारक केलं जाणार आहे. त्यास उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते करणार आहोत असं स्पष्ट करत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये यावर्षीपासून अहिल्यादेवी अध्यासन सुरू करावे अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीदिनाच्या निमित्ताने श्री क्षेत्र चौंडी येथे आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, मंत्री अतुल सावे, संजय बनसोडे, आमदार राम शिंदे, आमदार मोनिका राजळे, आमदार गोपीचंद पडळकर, ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले आदींसह मान्यवर हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.